दादा नमस्कार.
नमस्कार.
आज पेडगावचं हिंद केसरी मैदान होतं, तर नियोजन वगैरे कसं होतं काय? कारण बकासूर आणि लखन पळणार ही चर्चा पण होती, काही लोक म्हणत होते बकासूर आणि लखन नाही पळणार, तर पायरा वगैरे कधी केला होता तुम्ही, काय सांगशाल?
आज मोठं मानाचं मैदान होतं. मी सर्जेराव पाटील चव्हाण, करोळी, छत्रपती संभाजीनगर.
हा हा
माझे छोटे बंधू मनोहर पाटील चव्हाण हे सगळे लखन आणि ओम बैलाचं पूर्ण नियोजन बघत असतात.
हा हा हा
त्यांना पाठीमागं बऱ्याच दिवसापासून जे बैलगाडा प्रेमी यांची सगळ्यांची इच्छा होती की बाबा एक वेळेस मथुर आणि लखन सोबत पळायला पाहिजे, तर तो मागच्या मैदानात पळाले.
हा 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 हा
पहिला फेरा झाला, नंतर गटाला पाऊस झाला, म्हणजे गट झाला आणि गटाला पाऊस आला.
पावसाचा जरा हा हा
त्याच्यानंतर बऱ्याच बैलगाडा शौकीनांची पुन्हा इच्छा होती की बाबा लखन पण वेगाचा बादशाह आहे आणि बकासूर पण सप्त हिंद केसरी बकासूर आहे, तर हे दोन्ही बैल एकत्र पळाले पाहिजे, एका पायऱ्यात पळाले पाहिजे, अशी बऱ्याचशा बैलगाडा प्रेमींची इच्छा होती.
हा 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 हा.
आणि त्यांच्या इच्छेखातर आमचे बंधू मनोहर पाटील चव्हाण आणि मोहिल शेठ धुमाळ या दोघांनी ठरवून हा पायरा आजच्या मोठ्या मानाच्या मैदानासाठी, पेडगाव मैदानासाठी केला होता.
आज सकाळी गटाला गाडी पडली त्यावेळेस वेगवेगळ्या चर्चा होत्या नाही का मैदानामध्ये, तर तुमच्या मनात काय चालू होती?
नाही, बकासूर तर पळणारा बैल आहेच, परंतु आमच्या लखनवर इतकी मोठी म्हणजे विश्वास आहे त्याच्याबद्दल, कारण त्यांनी आतापर्यंत इकडं ज्यावेळेस तो सातारा पुणे भागामध्ये आल्यानंतर आतापर्यंत तो 7 वेळेस पळाला, त्याच्यामध्ये 6 वेळेस तो नंबर 1 झाला आणि एक वेळेस मात्र 2 वेळेस झाला, दुसरा नंबर झाला.
हा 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 हा
म्हणून त्याच्यावर आमचा 3 फेऱ्यामध्ये सुद्धा इतका विश्वास आहे आणि तो आज पण 1 नंबर केला असा आम्हाला पहिल्यापासून विश्वास होता.
हा हा हा
दुसरी गोष्ट, लखनने आमच्या भागामध्ये सेकंदामध्ये 71 नंबर 1 नंबरचे केलेले आहे.
हा
त्याच्यानंतर पुण्या मुंबईमध्ये बिंजोडचे सुद्धा त्यांनी 7 वेळेस पळाला, त्याच्यात सुद्धा 6 वेळेस तो विन झाला.
हा.
म्हणजे म्हणून आम्हाला लखनवर इतका मोठा विश्वास आहे की लखन पळू शकतो आणि 1 नंबर करू शकतो.
आज म्हणजे नाही का गाडी ज्यावेळेस पळत होती तुम्ही वरती होते, तर काय माहित क्षण काय होता तो, मनात काय विचार चालले होते, काय सांगताल?
नाही, हे बघा, हे पेडगावकरांचं खरंच मानाचं आणि एकदम नियोजनबद्ध हे आजचं मैदान आहे.
हा
आणि या मैदानामध्ये लाखोच्या संख्येनं, हजारोच्या संख्येनं इथं प्रेक्षक आणि बैलगाड शर्यत करणारे येत असतात.
हा
आणि एवढं मोठं मैदान आहे आणि या मैदानामध्ये आज लखन आणि बकासूर 1 नंबर करणार आणि त्यांनी आज 1 नंबर केला, याबद्दल खऱ्या अर्थानं आम्हाला खूप मोठा आनंद झाला.
हा. आता काय होतं, लखन तिकडं पण पळतोय, म्हणजे सगळ्याच शर्यतीमध्ये लखन टॉपला पळतोय, तर असतं ना बाबा एक इच्छा असती माणसाची, का बाबा कुठंतरी आता समजा तुमच्या इकडे तीन फेऱ्यात बरीच मैदानं झाली, पण मानाचं मैदान म्हणलं का पेडगावचं मैदान एक मानाचं मैदान होतं. आज लखन हिंद केसरी झालाय, काय सांगशाल त्याबद्दल?
खूप मोठा आनंद होऊ लागला. याचं कारण असं आहे की जेव्हापासून लखन इकडे 3 फेऱ्याच्या मैदानात येतो, माझे बंधू मनोहर सेटच नेहमी येतात, मी कधीच आलो नव्हतो.
हा हा हा
आज 3 फेऱ्याचं मैदान मी पहिल्या वेळेस बघितलं आणि बघत असताना त्याच्यात तो आज हिंदकेसरी झाला. लखन आणि बकासूर याच्याबद्दल मला आणि माझ्या गावकऱ्याला आणि आमच्या संभाजीनगर जिल्ह्याला खूप मोठा आनंद झालेला आहे.
हा. आता ओमकडे येतो. तुमची इकडे तीन फेऱ्यात सुरुवात ओम पासून झाली. आज ओमनी पण तिसरा नंबर केला पेडगाव मध्ये, काय सांगशाल त्याबद्दल?
तसं लखन तरी यावर्षी यायला लागलं इकडं, परंतु हा मागच्या वर्षीपासून त्यांनी इथं बऱ्याचशा वेळेस म्हणजे 3 फेऱ्यामध्ये एखाद्या भागामध्ये फायनलचे गुलाल घेतलेले, कधी 3 नंबर, कधी 4 नंबर, कधी 5 नंबर, अशा बऱ्याचशा वेळेस तो राहिलेला आहे.
हा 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 हा.
आणि आज सुद्धा एवढ्या मोठ्या मानाच्या मैदानात तो 4 नंबर मध्ये राहिला, याची मला खूप मोठा आनंद वाटतो.
ओम बरेच दिवस दिसत नव्हता, तर म्हणजे काय झालं होतं किंवा का थांबवला बिंबवला होता?
मधल्या काळामध्ये ओम जवळपास 3-1 महिने आजारी होता.
हा
त्याच्या पायाला जखम म्हणजे पळताना पाय मुचकला खालीवर झाल्यामुळं त्याची शिर खालीवर झाली होती, त्याच्यामुळे जवळपास 3 ते 4 महिने त्याच्यावर उपचार चालू होते डॉक्टरकडे.
हा हम्म हम्म. आज ड्रायव्हर वगैरे कोण होतं, काय सांगशाल?
लखन आणि बकासूर सोबत जो बबलू चाचा इथलेच ड्रायव्हर होते आणि ओम आणि आमचा हरण्यासोबत आमच्या इकडचं विठ्ठल ड्रायव्हर म्हणून ते होते.
बबलू चाचा होते. हा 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 हा
दोघांनी खूप चांगली गाडी चालवली, त्या दोघांचे खरं मनापासून खूप खूप धन्यवाद.
हा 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 दोघांनी म्हणायचं तुम्हाला गुलाल आज मिळवून दिला. तर आता लखन उद्या इथं आदतच पण हिंद केसरी मैदान आहे, तर लखन उद्या पळताना दिसणार आहे का काय काय?
नाही, उद्या ओम पळणार आहे, लखन उद्या पळणार नाही, कारण ओमची चिठ्ठी उद्याची आहे.
हा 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 हा
ए आकाश, ए आहे लखनची नाही आहे.
हा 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 हा
आणि खरं पाहिलं तर एवढं सुंदर मैदान बनवणाऱ्या पेडगावकरांचं यांचं सुद्धा आयोजकाचं मनापासून धन्यवाद दिले पाहिजे.
हा
एवढ्या हजारो लाखोच्या संख्येनं इकडं प्रेक्षक बैलगाडा शौकीन येऊन ते मैदान एकदम सिस्टमॅटिक आणि चांगल्या पद्धतीनं इथं मोठ्या अतिउत्साहानं आणि परंतु इथली पब्लिक सुद्धा खूप चांगली आहे आणि इथले आयोजक सुद्धा चांगले आहेत, त्यांचे पण धन्यवाद दिले पाहिजे.
हा हा हा. पेडगावच्या मैदानाबद्दल काय सांगशाल?
आणि 3 फेऱ्याच्या मैदानात मी पहिल्याच वेळेस इकडे आलो आणि 3 फेऱ्याच्या मैदानात हिंदकेसरी असल्यामुळे हे मैदान आणि इथं खूप मोठ्या संख्येनं बाबा इथं बैलगाडा प्रेमी येतात आणि बैलगाडा मालक पण येतात आणि म्हणून हे मैदान चांगलं शिस्तबद्ध मैदान असतं, मोठं मैदान असतं, म्हणून गेलं पाहिजे, म्हणून त्याच्यासाठी मी इथं आलो.
हा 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 हा. आता बकासूरकडे येतो. बकासूर आज तुमच्या बरोबर पळाला लखन बरोबर, तर बकासूर तुम्ही कुठं पळताना वगैरे कधी याच्या आधी पाहिला होता का जवळून, काय काय सांग?
बकासूरच्या जवळून मी बघितलं नाही, परंतु त्याचे बरेचसे व्हिडिओ वगैरे मी बघितले होते.
हा हा
बकासूर सप्त हिंदकेसरी बकासूर पण खूप चांगला पाळणारा आणि सगळ्या प्रेक्षकाच्या मनावर राज्य करणारा बैल आहे, तो पण खूप चांगला बैल आहे.
हा हा.
आज भरपूर असं पब्लिक होतं बैलांमाग दोन्ही पण, काय म्हणजे आनंद वगैरे काय सांगशाल त्याबद्दल?
नाही, मोठं मैदान होतं, जवळपास 1000 गट झाले, 2000 बैल इथं आले.
हा
सगळे बैल खूप चांगले पाळणारे होते.
हा.
त्या बैलावरती सुद्धा सगळे मालक आपल्या जीवापाड प्रेम करणारे होते आणि ज्यावेळेस मुलासारखं त्या बैलाला सांभाळावं लागतं, म्हणून इथला 1 नंबर किंवा 10 नंबर झालेलाच बैल मोठे असं म्हणायचं नाही, तर इथं आलेला प्रत्येक बैल हा मोठाच आहे आणि तो पण मानाचाच आहे असं मला तरी वैयक्तिक वाटतं.
आता लखनचं काय होतं, आता पावसाळा सुरू होतोय, तीन फेऱ्याचे मैदान बऱ्यापैकी कमी होत चालले, तर कसं इथून पुढे नियोजन कसं असणार आहे लखनचं काय?
जिथं जिथं मैदान राहील, मग बिनजोड असेल किंवा 3 फेऱ्याचं असेल तिथं लखन जाईल. ज्यावेळेस मैदान नाही राहणार तो आमच्या करुडीला, छत्रपती संभाजीनगर तिथे गोठ्यावर तो राहील
हा, म्हणजे तिकडच राहणार आहे गावालाच म्हणायचं. आता आपण मागे एकदा तुम्ही मुलाखतीत म्हटले होते की बाबा आपल्याकडे एक चांगल्या प्रकारची बैलगाडा शर्यत आपण आयोजन करणार आहे, तर कसं म्हणजे काय चर्चा वगैरे तुमच्या इकडे काय?
आहे. आता जेव्हा हे सीझन संपेल आणि सुरुवात होईल तर मी त्या दिवशी पण मी बोललो होतो की जे सगळे म्हणजे जी कमिटी आहे इथली, म्हणजे तालुक्याची असेल, जिल्ह्याची असेल, महाराष्ट्राची असेल, या सगळ्या कमिटीची चर्चा करून ज्याप्रमाणे IPL भरतं त्याप्रमाणे एक म्हणजे बैलांचं सुद्धा, नंदीचं सुद्धा एक IPL चांगल्या पद्धतीने करण्याचा माझा संभाजीनगरला मानस आहे.
हा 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 दादा शुभेच्छा तुम्हाला. पण काय होतं आता एवढं मोठं मैदान आहे, एक नंबर करायचा सोपी गोष्ट नाही, तर आयोजन नियोजन म्हणजे कोण पाहतं किंवा लखनचं कसं असतं नियोजन?
लखनचं आमचं मनोहर शेठ भाऊच बघतात सगळे आणि त्यांच्यासोबतची टीम आहे आणि सगळेजण सोबत सांभाळणारे पण सगळेजण खूप चांगले आहे, सगळेजण मिळून सांभाळतात.
हा
खरं तर मनोहर शेठ आणि मी माझा तर काही रोल नाही जास्त, मनोहर शेठचा आहे, पण त्यांच्यापेक्षा जे आमची सांभाळ करणारी मंडळी आहे, ते आमचा आकाश असेल, ते आवी असेल, दुसरा आकाश आहे, त्याच्यानंतर आमचे पहिले किशोर ड्रायव्हर पण खूप चांगला ड्रायव्हर होता आमचं, ते आज आले नव्हते, त्यांनी पण खूप दिवस लखनला ओमला चालवलेलं आहे.
हा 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 हा.
म्हणून गौतम असेल, आमची जी सगळी टीम आहे, संतोष, हे सगळ्यांनी मिळून त्या बैलाला चांगल्या प्रकारे सांभाळलेलं आहे.
दादा शुभेच्छा तुम्हाला पुढील वाटचालीसाठी, धन्यवाद.
चला, धन्यवाद खूप.